नमस्कार. सबंध महाराष्ट्राला एक बकासूरच्या 11 तारखेच्या माळशिरसच्या मैदानाची एक आतुरता लागली की नक्की बकासूरचा पैरा कोण असू शकतो, कोण असू शकतो, सगळ्यांना उत्सुकता लागली. नक्कीच बकासूरचा पैरा आपल्याला माहीत झाला आहे आणि तो 100% पाळणार म्हणजे पाळणारच. सगळ्यांना असं वाटतंय की चिमण्यासोबत पाळणार आहे बकासूर. हो, पाळणार आहे, चिमण्यासोबतच पाळणार आहे, परंतु तो 16 तारखेला पाळणार आहे. 11 तारखेला कोण असेल? नक्कीच जो 2 नंबरची बैल नेहमी उजेडात आणतो आपला सगळ्यांचा लाडका बकासूर, तसाच एक बैल आहे, तो पण बैल 2 नंबरची बैल आणतो आणतो म्हणजे आणतोच उजेडात. नक्कीच आपण बोलतोय त्या घरणिकीच्या राजाबद्दल. तोच राजा ज्याला गरिबाचा बैल असं म्हणतात, त्या बैलाने सबंध महाराष्ट्रात त्याच्या मालकाचं नाव कानाकोपऱ्यात पोचावले. आणि कोणतीही गाडी असू द्या, टॉपची गाडी असू द्या, ती गाडी मारण्याची धमक त्या राजात आहे. आणि राजा सगळ्यांना माहीत आहे काय पळतोय, कसा पळ आहे त्याचा. महाराष्ट्र बघतो त्याचा पळाला, जी गाडी मरत नाही तो मारतो. नक्कीच घरणिकीचा राजा आणि बकासूर तुम्हाला 11 तारखेच्या माळशिरसच्या मैदानात दिसेल. कारण सगळ्यांना असं वाटतं की चिक्क्यासोबत पळणार नाही, चिक्क्याचा पैरा हा लखनसोबत असू शकतो. कारण बकासूर, कारण ते मालकांनी त्या दिवशी सांगितले, मुलाखत पडली त्या दिवशी, काल काल नाही परवा दिवशी, कालच पडली मुलाखत. त्या मुलाखतीत सांगितले की बकासूरचा अजून पायरा झालेला नाही आहे, बाकीची टॉपची बैल आहेत त्यांचे पैरे झालेले आहेत, 100% झालेले आहेत. बकासूरचा पैरा राहिला आहे म्हणजे कोण? आणि त्यांनी त्यात सांगितलं पण नक्कीच आपण घरणिकीच्या राजासोबत पाळणार आहे. नक्कीच ती वेळ ही 11 तारखेचीच वेळ आहे, लिहून ठेवा तुम्ही. कारण बकासूर सगळ्यांना माहीत आहे, घरणिकीचा राजा एकदा पळालेली जोडी, अच्युत ड्रायव्हरने गाडी चालवलेली, परंतु सेमीला गाडी थोडीशी फॉल झाली होती, खालीच पळालेली कुठेतरी कराड साईडला, गट सुट्टा काढलेला, परंतु सेमीला गाडीला मार खाल्ला. परंतु आता पुनरागमन करतोय बकासूर आणि घरणिकीचा राजा. सबंध महाराष्ट्राला या जोडीची आतुरता होती आणि एक नंबर कोणी रोखू शकत नाही या जोडीचा, कारण पब्लिकनं कितीही पब्लिक असू द्या, बकासूर तर पळतोच आणि घरणिकीचा राजा तर सगळ्यांनाच माहीत आहे काय कमालीचा बैल आहे तो, कितीही सगळ्यात. आणि त्या बैलाला जेवढे मोठे बैल ज्या मैदानात असतील त्यावेळेस एवढा आनंद होतो पळायला, असा पळतो जोरात, सगळ्यांना माहीत आहे. नक्कीच पेडगावमध्ये थोडंसं जरा देवाभाई कमी पडला, छत्रपती संभाजीनगरचा तो बैल होता, तो पळतो चांगला संभाजीनगरचा देवा, परंतु तो खूप दिवसांनी मैदानात काढला, त्याच्यामुळे थोडंसं त्याला राजा ओढून ओढून वाढणार तरी कशी, राजा डबल तो बैल, ताकदीचा बैल होता देवाबाई. असो, दशम हिंद केसरी बकासूर 11 वेळा हिंद केसरीच्या दिशेने वाटचाल चालू करतोय. आणि मामाने असं पण सांगितलंय की त्या मैदानात आयोजकांना त्यांनी फोन केलेला, नक्कीच ते काळजी घेणार आहेत, बकासूरची सुद्धा काळजी घेणार आहेत आणि जेवढे नंदी पब्लिकनं पळतील त्या नंदींची सुद्धा काळजी घेणार आहे. नक्कीच एक मोठं मैदान या माळशिरसचं आणि त्या माळशिरसच्या मैदानात सगळ्यांनाच आतुरता लागली की कारण बकासूरवर अन्याय होतोय. पुसेगावमध्ये सुद्धा झाला, पेडगावमध्ये सुद्धा झाला, परंतु आता ते मैदान माळशिरसचं नक्की त्या मैदानात त्यांनी सांगितलंय 100% बकासूर अन्याय होणार नाही. कोणतीच गाडी पब्लिकनं लागू द्या, त्या गाडीवर आम्ही नक्कीच जेवढे त्यांची टीम मॅनेजमेंट आहे तेवढी तिथं लावली जाईल पब्लिकच्या साईडनं. कोणताही बैल असू द्या, मग बकासूरच नाही, एखाद्या गरिबाचा बैल असू द्या, तिथं पब्लिकनं जी गाडी पळेल त्याची योग्य ती काळजी घेतली जाणार आहे. खूप छान वाटतंय कारण मैदानात पब्लिक पण तेवढ्याच पद्धतीने येतं. एवढं पब्लिक हँडल करणं सोपी गोष्ट नव्हती पेडगावकरांना, कारण पब्लिकमुळे बकासूरची नंबर हुकलाय, हॅट्रिक हुकली. परंतु असू द्या, चालतंय, खेळात हारजीत चालत राहते. बकासूर तुम्हाला माहित आहे कमबॅक करणारा बैल आहे, सगळ्यांना माहित आहे काय चीज आहे. आणि घरणिकीचा राजा बाबूशेठ माने घरणिकी यांचा राजा, तो राजा त्या मालकासाठी पळतो, त्याला जाणीव आहे त्याची. कारण तुम्हाला माहित आहे घरणिकीचा राजाचं पडत्या पावसात लय हाल केले, म्हणजे पावसानं त्या बैलाचं. ज्यावेळेस तो पुसेगावच्या अगोदर मैदानामध्ये होता तेव्हा पावसात पूर्ण उभा राहायचा, त्याला छत सुद्धा नव्हतं वरती, तसल्या बिचारा पावसात उभा होता. परंतु काय त्या मनात जिद्द आली त्याच्या, जसा त्याने हिंदकेसरी पुसेगावचं मैदान जिंकलं तिथून चर्चेत आला घरणिकीचा राजा. नंतर आता बघताय तुम्ही त्या राजाला, आणि 1 कोटीची मागणी आली होती त्यावेळेसच, पण त्या मालकाने सांगितलं की आम्ही काय विकणार नाही तो बैल. परंतु आता सगळ्यांना ओढ लागली होती माळशिरसच्या मैदानाची. घरणिकीचा राजा आणि बकासूर ही जोडी तुम्हाला पळताना दिसेलच मैदानातच. काही पैरे सांगतील, कोण सांगतंय चिक्क्या पळेल, कोण सांगतंय चिमण्या पळेल, नाही कोण त्या दोघातला नाही पळणार, चिमण्या पळणार आहे. परंतु तो चिमण्या तो 16 तारखेला पळणार आहे आणि चिक्क्याचा पैरा ऑलरेडी झालेला आहे. मी खूप सारे शुभेच्छा देतो मी बकासूर फॅनला की तिथं मैदानामध्ये बकासूरला तुम्ही बघा, परंतु पब्लिकच्या मध्ये काय फाटीमध्ये येऊ नका, एवढंच करा, तुम्हाला एवढीच विनंती आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.